सालाबादाप्रमाणे वैकुंठ पाटील मित्रमंडळाने लाख मोलाच्या दहीहंडी उत्सवाचं शानदार आयोजन करण्यात आलं होतं. शहराप्रमाणेच ग्रामीण भागातील गोविंदा पथकांचा हंडी फोडण्याचा थरार गोविंदा प्रेमींना, नागरिकांना पाहता यावा यासाठी मंडळाचे संस्थापक तथा दक्षिण रायगड भाजपचे महामंत्री वैकुंठ पाटील यांनी यावर्षी जिल्हा परिषद मतदारसंघात दहीहंडी उत्सव कार्यक्रमाचं भव्य दिव्य असं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला गोविंदा पथकाने सहभाग घेऊन लाख मोलाच्या दहीहंडीचे मानकरी ठरले. यावेळेस खासदार धैर्यशील पाटील यांनी वाशी नाक्यावरील दहीहंडीला उपस्थित राहून गोविंदा पथकांना मार्गदर्शन केला आणि सहभागी झालेल्या पथकांना शुभेच्छा देऊन त्यांचं कौतुक केलंय. तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद पाटील यांनी सकाळपासूनच वाशी नाक्यावरील हंडी उत्सव कार्यक्रम आनंदात पार पाडण्यासाठी खास मेहनत घेऊन गोविंदा पथकाचा सन्मान केलाय. या उत्तम नियोजनामुळे गोविंदा पथकात ही कमालीचा उत्साह निर्माण झालाय. खारपले म्हैसबाड येथील रुद्र अवतार गोविंदा पथक, खारपाले येथील विठाबाई गोविंदा पथक, जय हनुमान कोलेटी गोविंदा पथक, गडब माचेला येथील श्रीराम गोविंदा पथक, नवेगाव गोविंदा पथक यांनी थरावर थर लावून विजयी सलामी देत जल्लोष करत दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटलाय. तर विजयी गोविंदा पथकात शर्मिला पाटील, मिलिंद पाटील या मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व चषक देऊन सन्मानित करण्यात आला आहे.